गणपती विसर्जनाच्या वेळेला होणारी मिरवणूक, नृत्य, धांगडधिंगा, ढोल, डी जे, गाणी हे बंद करूया. डी जे, हिंदी गाणी तर नक्कीच बंद करायला पाहिजेत, कारण ती गणपतीशी संबंधित नाहीतच. पण ढोल वाजवणे, ताशे वाजवणे ही पारंपरिक वाद्य ही बंद करायला पाहिजेत. गणपतीची मिरवणूक ही मिरवणूक, नाच गाणी, उत्साह, आनंद, गुलाल अशी असताच कामा नये, कारण तो एक दुःखद प्रसंग आहे. आपण गणपतीची मूर्ती घरी आणतो आणि प्राणप्रतिष्ठापना करतो. प्राणप्रतिष्ठा याचा अर्थ मूर्तीमध्ये चैतन्य आणणे, मूर्ती जिवंत आहे यासाठी केलेला विधी. आणि उत्तरपूजा करतो तेव्हा विसर्जन करण्याच्या आधी त्यातले प्राण काढून घेतले जातात. याचा अर्थ तो निष्प्राण मूर्ती अशी असते, निष्प्राण देह असतो. आपण निष्प्राण देहाची जेव्हा विसर्जन करतो, अर्थात अंतिम संस्कार करतो, तेव्हा आपण आनंद व्यक्त करतो का? ढोल ताशे, मिरवणूक, नाच गाणी, डी जे लाईटिंग असं करतो का? नाही करत ना. मग प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर दहा दिवस गणपतीची सागरसंगीत पूजा केल्यानंतर विसर्जन करण्यापूर्वी उत्तरपूजा केल्यानंतर त्यातील देवत्व, त्यातील प्राण हे काढून घेतले जातात आणि निष्प्राण देहाचं ते विसर्जन आहे, निष्प्राण मूर्तीचं ते विसर्जन आहे. म्हणून ते दुःखामध्ये, शांततेमध्ये, मौनामध्ये करायला पाहिजे. म्हणून गणपती विसर्जनाच्या वेळेला सर्वत्र होणारा धांगडधिंगा, नाच, गुलाल, गाणी, ढोल, लेझिम, संगीत, डी जे, लाईटिंग, मिरवणुका, देखावे हे सर्व प्रकार बंद करा आणि मान खाली घालून मौनपणे, शांततेने त्या देहाचं, त्या निष्प्राण मूर्तीचं, त्या कलेवराचं विसर्जन करा. आणि तेही घरातल्या घरात बादलीत करा. मोठ्या मूर्तींचं विटंबन करून, त्या भंगून, त्यांचे हात पाय अवयव सोंड तुटून त्यांची विटंबना होण्यापेक्षा धातूची मूर्ती एक विताची, सहा इंचापेक्षा कमी उंचीची ती बसवा. त्याचं सागरसंगीत दहा दिवस पूजन करा आणि घरातल्या स्वच्छ पाण्यातल्या बादलीमध्ये त्याचं विसर्जन करा आणि एक मुहूर्तानंतर ती मूर्ती तिथून बाजूला काढून स्वच्छ पुसून धान्याच्या राशीमध्ये एक वर्षभर वर्षभर सुगुप्त म्हणजे सुरक्षित, व्यवस्थित, नीट ठेवून द्या.